अरे सपना, आई बाहेर चहा बनवत आहे आणि तू अजूनही रजाई खाली झोपली आहेस. तू तुझ्या सासूचा थोडा तरी आदर कर. मोहित त्याची पत्नी सपनाला उठवत म्हणाला. मग सपना तोंड बाहेर काढून म्हणाली, माझी झोप मोडू नकोस मोहित. जर तुला खूप त्रासदायक वाटत असेल तर त्यांना तू चहा बनवून दे. सकाळी सकाळी त्यांना दुसरं कामच काय आहे? उगीच काहीतरी आपटा आपटी करून तुला दाखवायचं असतं. नाहीतरी बाकीचा पूर्ण दिवस कधी मंदिर तर कधी शेजाऱ्याच्या घरी फिरत असतात. काम तर मला एकटीलाच करावे लागते. म्हणूनच मी म्हणते की जरा त्यांना दिवसभर बाहेरच फिरायचं असेल तर त्यांना वृद्धाश्रमात का पाठवत नाहीस? जर त्या काही कामच करत नाही तर मग घरी येतातच कशाला? सपना, हे तू काय बोलतेस? उठण्याची हिंमत तर होत नाही आणि सकाळी सकाळी मोठ्याने गळा काढायला लागली. थोडा तरी विचार कर. आणि तू काय म्हणतेस की तूच दिवसभर काम करतेस? रोज आई तुला मदत म्हणून भाज्या वगैरे नीट करून देते आणि राहिलेलं बाकीचं काम तर त्यासाठी नोकरांनी ठेवलेली आहे. आणि आज ती नाही आली तर तू वेळेवर उठू शकत नाही का? आणि जर 2 दिवसाला तू सुद्धा पार्टी करायला जातेच ना, कधी या मैत्रिणीकडे तर कधी त्या मैत्रिणीकडे, आणि मग तुझ्या माघारी मुलांना कोण आईच पाहते ना? मोहित असा बोलल्यानंतर सपना पटकन म्हणाली, असं तर खूप प्रेम दाखवते मुलांवर, मग नातूवर दाखवले तर काय उपकार करते का? मी काम करून थकल्यावर माझ्या मित्राच्या घरी थोडी मजा करायला जाते. मग आता मी काय या घरात 24 तास एकटीच काम करत राहावे का? मग मोहित चिडून म्हणाला, पूर्वी आपला मुलगा लहान असताना तो आईला रात्रभर जागे ठेवायचा आणि तू सुद्धा आईला धरून आरामात झोपायचीस आणि ती बिचारी आई रात्रभर जागे राहून आपल्या मुलाला पाहत असायची. आता तू आईबद्दल इतके उपदेश का देत आहेस? तू मला झोपू देशील की नाही? सपना वळून दुसऱ्या बाजूला झोपली. बाहेरून मुलाचे आणि सुनेचे मोठे आवाज रमाजींच्या कानापर्यंत पोहोचत होते. सुनबाई तिच्याबद्दल काय म्हणत आहे हे ऐकून तिला खूप वाईट वाटले. खरं तर सपनाला खूप राग येत होता हे बघून का तिचा नवरा फक्त आईची स्तुती करत असतो. झोप पूर्ण झाल्यानंतर जेव्हा सपना उठून बाहेर आली तेव्हा तिने पाहिले की तिच्या सासूने नाश्ता बनवला आहे आणि तिचा नवरा मोहित जेवणाच्या टेबलवर बसून नाश्ता करत होता. सुनबाई, उठलीस तू? आज तुला उठायला उशीर झाला, त्यामुळे मी विचार केला की आज नाश्ता मीच बनवले. ये तू पण नाश्ता कर, रमाजी म्हणाले. मग मोहित म्हणाला, सपना, तुला माहीत आहे ना की आई रक्तदाबाची रुग्ण आहे आणि जेव्हा ती खूप काम करते तेव्हा तिला धाप लागते, तर मग तू थोडं लवकर उठू शकत नाहीस का? मग रमाजींनी मध्येच अडवून म्हटले, बाळा, सकाळी लवकर गोंधळ करू नकोस, सुनेला शांतपणे नाश्ता करू दे. मग अचानक सुनेचा आवाज आला, अरे हे तर खूप कडू आहे, मिठाबद्दल काही कळत नाही का? सपना तोंडातील पोह्यांचा घास खाली थुंकत म्हणाली. हे ऐकताच मोहित म्हणाला, नाही, मीठ तर मला बरोबर वाटतंय, पण ज्याची जीभच कडू आहे त्याला त्याची चव कशी कळेल? मग तिचा 6 वर्षाचा नातू सोनू म्हणाला, ओ आई, मलाही मीठ बरोबर वाटतंय, आजी खूप छान जेवण बनवते, आजीच्या हातात जादू आहे जादू. असे म्हणत तो आजीच्या गालावर चुंबन घेऊन लागला. हे पाहून सपनाला अजून राग आला आणि ती मनातच बडबडू लागली की आधी याचा बाप आणि आता हा पोरगा सुद्धा आजीचेच गुणगान गाऊ लागला. आता तर तिच्या डोक्यात खोळच चढले की काहीही करून तिच्या सासूला वृद्धाश्रमात पाठवलेच पाहिजे, म्हणजे या घरात ती सुखाने राहू शकेल. आजी आजी या नातवाचा जब ऐकून तिला खूप राग यायचा. मग ती म्हणाली, आई तुम्हाला तर माहीतच आहे मी आधी सॅलड खाते, मग तुम्ही सॅलड का बनवलं नाही? अगं सुनबाई, मी फ्रीज उघडला तेव्हा त्यामध्ये ना टोमॅटो होते ना काकडी आणि दुसऱ्या कोणत्याही भाज्या नव्हत्या. तेव्हा लगेच मोहित म्हणाला, सपना, पहिली गोष्ट म्हणजे तू दिवसभर घरी राहत नाहीस, तू दिवसभर बाहेर तुझ्या मित्रांसोबत मजा करत राहतेस. घरात काय आहे काय नाही तुला याची काळजीच नसते. वरून तू आईलाच दोष देत आहेस की तिने सॅलड का बनवले नाही. मोहित, मध्ये व्यत्यय आणू नकोस, मी आईशी बोलत आहे. आणि तू केव्हा रे कामातून घरी येताना भाज्या घेऊन येतोस? सुनबाई, मोहित ऑफिसच्या कामाने थकतो, म्हणूनच तर मी मंदिरातून परत येताना भाज्या आणते. पण काल तू मला कोणतीही यादी दिली नाहीस, म्हणून मला वाटलं की घरात भाज्या असतील. रमाजी म्हणाल्या, लिस्ट दिली नव्हती तर काय मागू शकत नव्हता का म्हातारे? का फ्रीज उघडून बघू शकत नव्हती का की काय सामान आहे की नाही ते? तुम्ही सुद्धा स्वयंपाक बनवला असेल तुमच्या काळात आणि संसारही केला असेल, मग एवढी तरी अक्कल असायला हवं तुम्हाला. रमाजींचे बोलणे थांबवत सपना म्हणाली. मग तिचा मुलगा सोनू म्हणाला, मम्मी तू आजीला असे का बोलत आहेस? आजीने आपल्या सर्वांसाठी खूप प्रेमाने नाश्ता बनवला आहे आणि तरीही तू तिला धन्यवाद म्हणण्याऐवजी शिव्या देत आहे. मग तिथून उठून तो म्हणतो, आजी चल आता आपण खेळूया, नाहीतर आई तुला असंच काहीतरी बोलून बोर करेल. माझ्या शाळेला आज सुट्टी आहे. तिच्या नातवाचे त्याच्या आजीवर इतके प्रेम पाहून सपनाला अजून राग येऊ लागला. तिला जाळून राख झाल्यासारखं वाटू लागले. नाश्ता करून मोहित ऑफिसला निघून गेला. काही वेळाने सपना तिच्या सासूला आवाज देऊ लागली, पण रमाजी तिच्या खोलीत बसलेल्या तिच्या नातवाशी गप्पा मारण्यात व्यस्त होती. सोनू त्यांच्या आजीच्या मांडीवर बसून तिच्याशी प्रेमाने बोलत होता. आजी, माझा वाढदिवस काही दिवसांनी येणार आहे. मी 7 वर्षांचा असेन.
आणि मी बाबांना तुझ्यासाठी 2 साड्या आणायला सांगितल्या आहेत. बाळा, तुझा वाढदिवस आहे आणि तू माझ्यासाठी साडी आणायला सांगितलेलं, असं का? हो आजी, मला माहिती आहे की तुम्ही फक्त त्याच 2 साड्या वापरत आहात. तुम्ही कधीही नवीन कपडे घालत नाही आणि आईकडे तर खूप ब्रँडेड कपडे आहेत. तुम्ही नेहमी त्याच जुन्या साड्या घालता. म्हणूनच मी पप्पांना तुझ्यासाठी 2 नवीन साड्या आणायला सांगितल्या आहेत. नातवाचं प्रेम पाहून रमाजी भावनिक झाली आणि त्याच्या डोक्याला हात लावत ती तिच्या भूतकाळाच्या गल्लीत हरवून गेली की गेल्या वेळी नातवाचा वाढदिवस होता तेव्हा तिच्याकडे वापरण्यासाठी एकही नवीन साडी नव्हती. तेव्हा मोहितला सांगितलं होतं की बाजारात जाऊन एक नवीन साडी घेऊन ये. तेव्हा मोहित म्हणाला, आई आता उशीर झाला आहे, तू मला आधी का सांगितले नाहीस? मी पैसे दिले होते सपनाला तुला साडी आणण्यासाठी, कदाचित ती आणायला विसरली असेल. पण तू काळजी नको करू, मी सपनाच्या कपाटातून एखादी साडी आणून देऊन तुला, तू ती घाल. आता सर्व पाहुणे आले आहेत, मग मी आता बाजारात कसे जाऊ शकेन? असे म्हणत त्याने सपनाची साडी आणली आणि आईला दिली. मग रमाजीही तिच्या सुनेची साडी घालण्यासाठी आत गेल्या. जेव्हा ती साडी घालून बाहेर आली त्याच वेळी सपना आत आली, हे कळवण्यासाठी की सर्व पाहुणे आलेत, सर्वजण हॉलमध्ये चला. पण त्याच वेळी तिचं लक्ष सासूने घातलेल्या तिच्या साडीवर पडले आणि ती गर्जना करत म्हणाली, मी तुम्हाला ही साडी कधी दिली? ही माझी नवीन साडी आहे आणि तुम्ही ती आत्ताच्या आत्ता काढा. खबरदार जर ही साडी घालून वाढदिवसाच्या पार्टीला आलात तर. असे म्हणत सपनाने रमाजींची साडी ओढली आणि त्यामुळे रमाजींचा तोल गेला आणि त्या जोरात जमिनीवर पडल्या. हे सर्व पाहून मोहितला सपनाचा खूप राग आला आणि त्याने तिच्या गालावर एक जोरदार थाप मारली आणि ओरडत म्हणाला, मूर्ख बाई, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुला आईला साडी आणायला सांगून सुद्धा तू ती आणली नाहीस आणि वरून तिने घातलेली साडी खेचून तिला खाली पाडलंस. असं म्हणत त्याने आईला उठवलं. रमाजींचे डोळे अश्रूंनी भरले. आता तिचं तिथे राहणे खूप कठीण होत चालले होते. ती विचार करू लागली की तिने जायचं तरी कुठे जावे. तिच्या आयुष्यात तिच्या मुलाशिवाय दुसरे कोण होते? ना आई होती ना वडील, दोघेही स्वर्गवासी झाले होते. फक्त एक बहीण होती, पण तिची अवस्था तिच्यापेक्षाही वाईट होती. कमीत कमी रमाजींचा मुलगा त्यांच्यावर प्रेम तर करत होता, पण तिची बहीण लताजींचा मुलगा आणि तिची सुनबाई दोघेही नालायक होते, जे कधी त्याच्या आईला कोणाला फोनसुद्धा करून देत नव्हता.
तो नेहमीच त्याच्या आईला त्रास देत असे. बिचारी रमाजी कधीही तिच्या बहिणीची हालचाल विचारू शकत नव्हती. जेव्हा कधी त्या लताजींच्या मुलाला फोन करत होत्या तेव्हा तिचा मुलगा कॉल डिस्कनेक्ट करायचा आणि म्हणायचा, मावशी सारखंच फोन करून आम्हाला त्रास देऊ नका, आमचा तुमच्याशी काहीही संबंध नाही. त्याच क्षणी सपनाने बोटाने चुटकी वाजवली आणि म्हणाली, तुम्ही कुठे हरवला आहात सासूबाई? मग रमाजी भूतकाळाच्या कॉरिडॉरमधून बाहेर आल्या. काय झाले सुनबाई, काय करत होती? मग सपना तोंड फुगवत म्हणाली, ते काय आहे ना, मला माझ्या मैत्रिणीच्या लग्नाला जायचं आहे, तिथेच साडी विक्री चालू आहे, म्हणून मी माझ्या मैत्रिणीसोबत तिथे जात आहे, त्यामुळे तुम्ही जेवण बनवा. असं म्हणत तिने तिचा फोन उचलला आणि बाहेर पडली. बिचारी रमाजी या आधीही सुनबाईला कामात खूप मदत करत होती, पण आजकाल तिचा छळ खूपच वाढला होता. मुलांच्या गैरहजेरीत सपना पूर्ण काम रमाजींकडूनच करून घेत असत. सपना गेल्यानंतर रमाजी किचनमध्ये जेवण बनवण्यात व्यस्त झाल्या तर सोनू बाहेर खेळू लागला. त्याचवेळी काही मुले बाहेर क्रिकेट खेळत होती. तेव्हा अचानक बॉल उसळून सोनूच्या डोक्याला लागला आणि तो खाली पडला. खाली पडण्याचे तर नाही, पण जवळच ठेवलेल्या गमावलेला थटून त्याला खूप मोठी इजा झाली. त्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागले आणि तो आजी आजी जोराने ओरडू लागला. त्याचा आवाज रमाजींच्या कानावर पडताच त्या घाबरून किचनमधून धावत बाहेर आल्या आणि समोर पाहतात तर त्यांना दिसते की सोनूच्या डोक्याला खूप लागलं होतं आणि त्यातून खूप रक्त येत होते. हे पाहून रमाजी घाबरल्या आणि तिच्या सुनेला फोन करू लागल्या. पण तेवढ्यात सपना स्वतः तिथे आली. रमाजी काही बोलायच्या आधीच सपना मुलाला असे समोर पाहून मोठ्याने ओरडली, म्हातारे, तुला एका लहान मुलाची काळजीसुद्धा घेता येत नाही? काय करत असते? मी माघारी माझी पर्स घ्यायला आले होते. हे काय झालं माझ्या हृदयाच्या तुकड्याला? म्हणत तिने ताबडतोब तिच्या मुलाला आपल्या मांडीवर घेतले आणि रिक्षा करून रुग्णालयात गेली आणि तेथून तिचा रोहित नवरा मोहितला फोन केला. मोहित धावत रुग्णालयात गेला. मग मोहितला पाहून सपना जोरात रडू लागली आणि म्हणाली, तुमच्या आईमुळे माझ्या मुलाची अवस्था झाली आहे. जर त्याला काही झाले तर मी त्यांना सोडणार नाही, त्यांना घराबाहेरचा रस्ता दाखवेन. गप्प बस सपना, नाटक करणे थांबव आता, मोहित म्हणाला. मग त्याचवेळी डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले, हे बघा, तुमच्या मुलाच्या डोक्याला एक छोटीशी दुखापत झाली आहे. काळजी करण्यासारखं काही नाही, तो आता पूर्णपणे ठीक आहे. तुम्ही त्याला घरी घेऊन जाऊ शकता. हे ऐकून बाहेर उभ्या असलेल्या रमाजींनी सुटकेचा निश्वास सोडला आणि त्याला घरी घेऊन आले. पण असं वाटत होतं की सपनाने आधीच मनाशी ठरवलं होतं की घरी पोहोचल्यानंतर ती तिच्या सासूला घराबाहेर काढणार. मग ती जवळच असलेल्या मोहितला म्हणते की अहो ऐका ना, मी आपल्या सोनूला सुद्धा मार्केटमध्ये घेऊन जाणार होते, पण आईच मला नको म्हणाल्या, हे सांगून की मी सोनूची काळजी घेईन.
आता तर सपना रमाजींच्या तोंडावरच खोटे बोलू लागली होती. हे पाहून रमाजींना धक्का बसला. सपनाकडून त्यांना ही अपेक्षा नव्हती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मग त्या म्हणाल्या, मोहित बाळा, सुनबाई खोटं बोलत आहे. त्या एवढ्याच बोलल्या तोपर्यंत सपना गोंधळ घालू लागली. तुम्ही आत्ताच्या आत्ता यांना वृद्धाश्रमात सोडा, नाहीतर मी माझ्या आईवडिलांच्या घरी निघून जाईल आणि मग बस करत तुझ्या आईची गुलामी. घरात अजून कोणताही वाद होऊ नये म्हणून रमाजी रडत तिच्या खोलीत गेल्या. रात्री उशिरापर्यंत त्यांना झोप येत नव्हती, म्हणून त्या विचार करू लागल्या की मी सोनूची शत्रू थोडीच आहे जी त्याचं वाईट करेल. मी त्याची आजी, फक्त त्याच्या कल्याणाचा विचार करते. पण काय माहीत सुनबाईच माझ्याशी काय वैर आहे. ती हा विचार करत असतानाच तिला खूप जोरात खोकला येऊ लागला आणि त्या जोर जोराने खोकू लागल्या. आईच्या खोकण्याचा आवाज ऐकून मोहित त्याच्या आईकडे धावत आला आणि म्हणाला, काय झालं आई, तुला झोप येत नाही का? मग रमाजी म्हणाल्या, बाळा, मला वाटते की माझ्यामुळे या घरात रोज भांडण होत आहे. मग तू एक काम का करत नाहीस? मला वृद्धाश्रमात का सोडत नाहीस, जेणेकरून या घरात शांती बनून राहील. जर माझ्या वृद्धाश्रमात जाण्याने तुझ्या कुटुंबाला आनंद मिळत असेल तर तू मला एखाद्या वृद्धाश्रमात सोडू शकतोस. बघ, मी माझे सर्व सामान बांधले आहे. हे ऐकून मोहित म्हणाला, आई, तू वेडी झाली आहेस का? एक मुलगा त्याच्या आईला वृद्धाश्रमात कसे सोडू शकतो? नाही आई, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मोहित आता तिच्या मांडीवर डोके ठेवून रडू लागला. मग रमाजींनी आपले अश्रू लपवत त्याला सांत्वन दिले आणि म्हणाला, बाळा, अधूनमधून तू मला तिथे भेटायला येत जा, किमान तुझ्या आयुष्यात तरी शांती राहील. नाही आई, रडत मोहित म्हणू लागला, हे बाळा, हट्टीपणा सोड आता. बघ, सोनू सुद्धा आता झोपला आहे, त्यामुळे तू मला वृद्धाश्रमात घेऊन चल बाळा. मी तुझ्यासमोर हात जोडते, मला आता या घरात राहायचे नाही. आईच्या वारंवार आग्रहावरून मोहितने हृदयावर दगड ठेवला आणि सकाळी आईला वृद्धाश्रमात सोडायला गेला. तो वाटेत उदास होता आणि शांतही होता. तो काहीच बोलला नाही, पण त्या बिचारीची परिस्थितीच अशी झाली होती की त्याला नको असतानाही त्याच्या आईला वृद्धाश्रमात सोडावे लागले. जेव्हा तो त्यांना सोडून घरी परतला तेव्हा त्याचा मुलगा सोनूने विचारले, बाबा, आजी कुठे आहे? ती घरी दिसत नाहीये. मोहित म्हणाला, बाळा, आजीला खूप खोकला येत होता, तिची तब्येत ठीक नाहीये, म्हणूनच मी तिला डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो. आता ती काही दिवसांनी माघारी येईल. मोहितने डोळ्यातील अश्रू लपवत म्हटले. पण सपनाला सर्व काही माहीत होते, म्हणूनच ती आनंदाने किलबिलाट करत होती की चला, निदान सासू नावाच्या डोकेदुखीपासून तरी मुक्तता मिळाली.
मग सोनू म्हणाला, पण पप्पा, आजी लवकरच येतील ना? कारण माझं त्यांच्याशिवायच मन लागणार नाही. हो बाळा, आजी लवकर येईल परत, पण तू आता शाळेत जा आणि मग आपण काही दिवसांनी आजीला परत घरी घेऊन येऊ. मोहितने त्याच्या आईला वृद्धाश्रमात तर सोडलं, पण त्याचं घरी अजिबात मन लागत नव्हते. मनाला समजवण्याकरिता तो स्वतःला पूर्णपणे कामात गुंतवू लागला. रात्री उशिरा घरी यायचा आणि याच दरम्यान त्याला कंपनीकडून 3 महिन्यांसाठी परदेशात जाण्याची संधी मिळाली. पण परदेशात जाण्यापूर्वी त्याला त्याच्या आईला भेटायचं होतं, म्हणून दुसऱ्या दिवशी पहाटे तो त्याच्या आईला भेटायला निघाला. तो जात असतानाच त्याला वृद्धाश्रमाच्या व्यवस्थापकाचा फोन आला. नमस्कार, आपण मोहित बोलत आहात का? हो, मी मोहितच बोलत आहे. बोला. मला तुम्हाला सांगताना खूप दुःख होत आहे की काल रात्री तुमच्या आईचे हृदयविकाराने निधन झाले. जर तुम्हाला त्यांच्या पार्थिवाचे अंतिम संस्कार करायचे असतील तर तुम्ही लवकर इथे या. मोहितने त्याच्या आईच्या मृत्यूची बातमी ऐकताच त्याचे शरीर सुन्न झाले. त्याचे डोळे अश्रूंनी भरले आणि तो विचार करू लागला की आईला मला भेटायचे नव्हते, म्हणून मी पोहोचायच्या आधीच ती या जगाला सोडून गेली. आई, मी फक्त तुलाच भेटायला आलो होतो. आता मी सोनूला काय सांगू? हा विचार करत असतानाच त्याच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहू लागले. तो अवाक राहिला. मिस्टर मोहित, तुम्हाला आमचा आवाज ऐकू येतोय ना? अचानक वृद्धाश्रमाच्या मॅनेजरचा आवाज ऐकून तो शुद्धीवर आला. हो हो, आवाज ऐकू येतोय. मी पुढच्या तासाभरात तिथे पोहोचेन, असं म्हणत त्याने फोन ठेवला आणि पुढच्या तासाभरात तो पटकन वृद्धाश्रमात पोहोचला आणि तिथे पोहोचल्यानंतर समोर त्याच्या आईला निर्जीव अवस्थेत पाहून तो जोरजोरात रडू लागला आणि म्हणाला, आई, मी तुझा मुलगा असूनही घेण्याच्या लायकीचा नाही. जर मी तुझा मुलगा असतो तर तुला वृद्धाश्रमात सोडले नसते. त्याने निर्जीव अवस्थेत झोपलेल्या त्याच्या आईला मिठी मारली आणि तो खूप रडू लागला. वृद्धाश्रमाच्या व्यवस्थापकाने त्याला धीर दिला आणि त्याला उभे केले. सर्व तयारी केल्यानंतर रमाजींना अंतिम संस्कारासाठी घेऊन गेले. संध्याकाळी निराश होऊन मोहित घरी परतला. सपनाने विचारले, काय झाले? तू असा का तोंड पाडून आहे आणि पूर्ण दिवस तू माझा फोन का उचलला नाहीस? तेव्हा मोहित रागाने म्हणाला, शांत बस मूर्खबाई, हे सगळं तुझ्या मूर्खपणाचा परिणाम आहे. सपना, मी माझी आई गमावली. माझी आई मला सोडून गेली. त्याला पश्चाताप होऊ लागला. मी इतका क्रूर होतो की माझ्या आईला शेवटचं भेटूही शकलो नाही. ती आई जिने मला इतक्या काळजीने वाढवले, स्वतःचे दुःख विसरून माझ्यासाठी तिने स्वतःचे संपूर्ण आयुष्य अर्पण केले आणि मी याच आईला वृद्धाश्रमात सोडले. तुला माझ्या आईचा त्रास होत होता ना? घे आता, ती हे जगच सोडून निघून गेली आहे.
तो रडत राहिला. सपना लाजेने डोळे खाली करून उभी होती. तेवढ्यात सोनू बाहेर खेळून परत आला आणि त्याच्या वडिलांना दुःखी पाहून म्हणाला, काय झाले बाबा? आजी ठीक आहे ना? ती आपल्याकडे कधी येणार आहे? तुम्हीच म्हणत होता ना की ती लवकरच परत येईल. हो बाळा, ती लवकरच परत येईल, असं म्हणत मोहितने आपल्या मुलाच्या डोक्यावरून हात फिरवला आणि आपले अश्रू लपवत बाहेर गेला. आपल्या वडिलांना या अवस्थेत पाहून त्यांना काय झालं आहे ते सोनूला काहीच समजत नव्हते. हळूहळू तोही आजीला भेटण्याचा आग्रह करू लागला. त्याचीही अवस्था दिवसेंदिवस खराब होऊ लागली. सपनाला तिच्या मुलाला अशा अवस्थेत पाहून सहन होत नव्हते. तिला खूप पश्चाताप होऊ लागला आणि तिने भिंतीवर डोके आपटायला सुरुवात केली आणि म्हणू लागली की हे देवा, माझ्याकडून खूप मोठं पाप झाले आहे. मी एका मुलाला त्याच्या आईपासून कायमस्वरूपी वेगळं केलं आहे. माझ्या कृत्याची शिक्षा माझ्या मुलाला मिळत आहे. त्याचवेळी तिने केवढा मोठा आवाज ऐकला. तिने पटकन सोनूकडे पाहिले. तो बेडवरून जमिनीवर पडला होता. ती धावत त्याला उचलायला गेली. त्याचं शरीर आगीसारखे जळत होते. तिने ताबडतोब मोहितला फोन केला. मोहित ताबडतोब घरी आला आणि दोघेही त्याला रुग्णालयात घेऊन गेले. मोहितने डॉक्टरांना सर्व काही सांगितले की त्याच्या आजीच्या अचानक त्याला सोडून जाण्यानं त्याला धक्का बसला आहे, पण आता त्याच्या आजीचं निधन झालं आहे. पण हे अजून आम्ही त्याला सांगितले नाही आणि तो सतत तिला भेटण्याचा आग्रह करत आहे. मग डॉक्टर म्हणाले, लहानपणापासून त्याला त्याच्या आजीनेच वाढवले होते का? हो, लहानपणापासून त्याला त्याच्या आईपेक्षा आजीवर जास्त प्रेम आहे. बरं, याचा अर्थ असा की त्याला त्याच्या आईचे प्रेम त्याच्या आजीकडून मिळाले, म्हणूनच आज त्याची अवस्था अशी आहे. याचा अर्थ असा की त्याची आजीच त्याची चांगली काळजी घेऊ शकते. डॉक्टर म्हणाले, पहा मिस्टर मोहित, तुम्ही माझं ऐका. कोणत्याही एका वृद्ध महिलेला त्याची आजी बनवून त्यांच्याकडे घेऊन या. काय सांगावं, कदाचित तो बरा होईल, नाहीतर फक्त देवच याचा स्वामी आहे. नाही डॉक्टर साहेब, असे म्हणू नका. आम्ही आता म्हातारी आजी कुठून आणू? कदाचित मी तुम्हाला मदत करू शकेन. डॉक्टर म्हणाले, माझ्या रुग्णालयात एक म्हातारी आई आली आहे. तिला उद्या डिस्चार्ज मिळणार आहे. तिला मागे पुढे कोणीच नाही. जर तुम्ही तिला तुमच्या घरी घेऊन जाऊ शकाल तर मी वृद्धाश्रमाच्या व्यवस्थापकांशी बोलेन, कारण ती वृद्धाश्रमातून उपचारासाठी आली होती. डॉक्टरांचे हे शब्द मोहित आणि सपनाला थोडे विचित्र वाटले, पण ते त्यांच्या मुलाला वाचवण्यासाठी काहीही करायला तयार होते. म्हणूनच ते रुग्णालयात त्या वृद्ध आईला भेटायला गेले. त्या आई मोहित आणि सपनाकडे प्रेमाने पाहत होती. ते दोघे डॉक्टरांकडे आले आणि म्हणाले, डॉक्टर साहेब, या आजी जाड आहेत आणि तिचे केस लहान आहेत. सोनूला लगेच कळेल की त्याची आजी नाहीये, कारण त्याच्या आजीचे केस खूप लांब होते आणि ती इतकी जाड नव्हती. हे बघा, जर तुम्हाला तुमच्या मुलाच्या जीवाची काळजी असेल तर हे सगळं पाहू नका. आजीचे वात्सल्य मिळाल्याने तो लवकरच बरा होईल. मला त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि काय माहीत देवाला काय चमत्कार करायचा आहे. आपण फक्त प्रयत्न करू शकतो. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तो त्या आजीला त्याच्या घरी घेऊन जाण्यास तयार झाला. दुसऱ्या दिवशी मोहित म्हणाला, सोनू बघ, या कोण आहेत? तुझी आजी आली आहे. आजीचे नाव ऐकताच सोनू आनंदाने उड्या मारू लागला. पण दुसऱ्या क्षणी त्याने पाहिले आणि म्हणाला, पण बाबा, आजी इतकी जाड कशी झाली? बाळा, आजी आता पूर्वीसारखी काम करत नाही ना. तुझी आजी डॉक्टरकडे होती म्हणून औषधे घेऊन ती जाड झाली. मग आजी पुढे गेल्या आणि त्याला मिठी मारली आणि म्हणाली, माझा सोनू किती बारीक झाला आहे. आजींनी तसेच केले जसं मोहितनं त्याच्या आईबद्दल त्यांना समजावून सांगितले होते. हो आजी, आणि तू जाड झाली आहेस, असं म्हणत सोनूने आजीला मिठी मारली आणि जोरात हसायला सुरुवात केली. सोनूला हसताना आणि खेळताना पाहून सपनाच्या आनंदाला पारावार उरला नाही. सोनूचा ताप 2 दिवसात कमी आला. त्याची आजी येताच तो शाळेत जाऊ लागला. शाळेतून परतल्यानंतर तो तिच्याभोवती फिरायचा, खेळायचा आणि तिच्याशी खूप बोलायचा. आजींनाही त्यांचे घर आवडायला लागले होते. निसर्गाचा नियम पहा, एकेकाळ ज्या आजीने तिच्या नातवावर एवढं प्रेम केलं होतं तिलाच घराबाहेर काढले होते आणि आज आपल्या मुलाच्या आनंदासाठी एका अनोळखी व्यक्तीला आजी बनवून घरी आणले. आज सपनाला तिच्या कृत्याचा पश्चाताप होत होता की जर तिने तिच्या सासूला समजून घेतलं असते तर हे सर्व घडलेच नसते आणि त्या जिवंत असत्या. मोहितचे डोळेही त्याच्या आईची आठवण करून अश्रूंनी भरले. तो त्याच्या आईला कधीही विसरू शकत नाही, पण आता त्याच्या मुलाच्या आनंदासाठी तो त्या आईशीही खूप प्रेमाने बोलत असे आणि तिला स्वतःच्या आईसारखेच वागवत असे. आता सपनाही आनंदी राहायची आणि तिच्याशी खूप बोलत असे. घरात पुन्हा एकदा आनंद आला होता. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मोती.